Everyone, welcome back to my channel. माझ्या चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आज आपण pedagogyवरती तीस प्रश्न बघणार आहोत. तर तुम्हाला वाटते त्या आन्सरला तुम्ही टिक करून घ्या आणि शेवटी बघा की तुमचे किती प्रश्न बरोबर आहे. तर पहिला प्रश्न आहे, Which is the main of aim of education? शिक्षणाचा मुख्य उद्देश कोणता? नोकरी मिळवणे, मुलाचा सर्वांगीण विकास करणे, गुण मिळवणे किंवा मुलांना शिस्त लावणे. The child centered education means. शिक्षक महत्त्वाचा, बालकेंद्रित शिक्षण म्हणजे काय? यात शिक्षक महत्त्वाचा असतो, बालक महत्त्वाचा असतो, विषय महत्त्वाचा असतो किंवा शाळा महत्त्वाची असते. Learning by doing was emphasized by. करून शिकणे या तत्वावर भर कोणी दिलेला आहे? रुसो, जॉन डेवी, फ्रॉबेल किंवा पायजे. Which method is best for developing creativity? सर्जनशीलता विकसित करण्यासाठी कुठली पद्धत सर्वोत्तम आहे? व्याख्यान पद्धत, प्रकल्प पद्धत, पुनरावृत्ती पद्धत किंवा प्रश्नोत्तर पद्धत. Who is called the father of modern education? आधुनिक शिक्षणाचे जनक कोणाला म्हटले जाते? तर एक आहे रुसो, एक आहे पेस्टलॉझी, तिसरा आहे फ्रॉबेल आणि चौथा आहे Dewey. The main role of teacher in a classroom is. वर्गात शिक्षणा शिक्षकाची मुख्य भूमिका कोणती? टू कंट्रोल स्टुडंट्स, विद्यार्थ्यांवर नियंत्रण ठेवणे. To act as a facilitator, मार्गदर्शक म्हणून काम करणे. टू गिव्ह पनिशमेंट, शिक्षा देणे. To provide notes. Motivation helps us in. प्रेरणा कशात मदत करते? विसरण्यात, शिकण्यात, झोपण्यात किंवा खेळण्यात. Mind is like a blank slate. Whose statement is this? मन हे कोपऱ्या कोऱ्या पाटीप्रमाणे असते असे कोणी म्हटलेले आहे? ज जॉन लॉक, फ्रॉबेल, थॉर्नडाईक किंवा Rousseau. Thorndike is associated with. Thorndike कोणत्या सिद्धांताशी संबंधित आहे? ट्रायल अँड एरर, अटीकरण, कंडिशनिंग, इन्साइट किंवा reinforcement. The statement learning is permanent change in behaviour means.
शिकणे तात्पुरते आहे. शिकणे वर्तन बदलवते बदलते. वयानुसार शिकणे थांबते. शिकणे शारीरिक आहे. The best method to study child behaviour. मुलांचे वर्तन अभ्यासासाठी सर्वोत्तम पद्धत कोणती? तर एक आहे प्रयोगात्मक, मुलाखत किंवा निरीक्षण किंवा सर्वेक्षण. डिसिप्लिन मीन्स, शिस्त म्हणजे फिअर, भीती, नियंत्रण, आत्मनियंत्रण आत्मनियंत्रण, शिक्षा. Who gave the theory of multiple intelligence? अनेक बुद्धिमत्तांचा सिद्धांत कोणी मांडला? पियाजे, गार्डनर किंवा वायगॉस्की किंवा स्किनर. रेन्फोर्समेंट मीन्स, बळकटीकरण म्हणजे काय? तर ते आहे reward or punishment reward or punishment. Second आहे इग्नोरिंग बिहेवियर. थर्ड आहे फोर्सिंग स्टुडंट्स किंवा यापैकी कुठलेही नाही. Which one is the child centered method? व्याख्यान, प्रकल्प, श्रुतिलेखन, पाठांतर. Who developed the zone of proximal development? Vygotsky, पियाजे, Bruner, Dewey. Evaluation means, मूल्यमापन म्हणजे काय? फक्त गुण मोजणे, एकूण प्रगतीचे मूल्यांकन, compa comparing students, giving punishments. Continuous and comprehensive evaluation focuses on, सतत व सर्वांगीण मूल्यमापन याचा भर फक्त परीक्षांवर, सर्वांगीण विकासावर, गृहपाठावर, उपस्थितीवर. Which of the following is not learning aid? Chart, blackboard, text textbook किंवा discipline. Learning by imitation is explained by, अनुकरण करण करून शिकणे याचे स्पष्टीकरण कोणी दिले आहे? तर Bandura, Skinner, Thorndike, Pavlov. Which one of the psychomotor domain objective? समजून घेणे, नकाशा काढणे, आठवणे, मूल्यांकन करणे. Lesson plan helps teacher to maintain discipline, organize teaching systematically, waste time, avoid teaching. Bloom's taxonomy deals with learning domains, learning by learning domains, learning styles, teaching methods, educational stages. The most active method of learning is lecture, discussion, project, reading. Which of the following is a cognitive objective?
To develop reasoning, to dev to draw neatly, to cooperate, to control. Diagnostic test is used for find out learning difficulties, giving grades, promote students, not, none of this. Which of one of the is an affective domain objective? To appropriate art, to promote, sorry, to memorize tables, to solve problems, to draw diagrams. Which of the learning principles suggests that practice makes man perfect? Law of readiness and law of exercise, law of effect and law of association. Feedback means feedback helps to correct learning errors, to punish, to the success of learning teaching depends on teaching knowledge of students, infrastructures, government policy and textbooks. इथे तीसही प्रश्नांचे उत्तरं दिलेले आहे. तुमचे तीसपैकी किती प्रश्न बरोबर आहे मला मेसेज करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब चॅनलला नक्की करा. Thank you.